कणकवली तालुक्यातून देवगड तालुक्याला जोडल्या जाणाऱ्या एका मुख्य रस्त्यालगत असलेल्या कणकवली तालुक्यातील एका गावात एका अन्यधर्मीयांकडून खाजगी जमिनीत बांधल्या गेलेल्या धार्मिक स्थळावर अखेर काल गुरुवारी रात्री हातोडा चालवला गेला. ग्रामस्थांनी एकत्र येत याबाबत मंदिरात बैठक घेत निर्णय घेतला व त्यानंतर रात्री जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेवच्या घोषणा देत तात्पुरत्या स्वरूपात गेल्या काही वर्षात उभारले गेलेले ते धार्मिक स्थळ अखेर हटवण्यात आले व या ठिकाणी भगवा झेंडा फडकवण्यात आला. ग्रामस्थांसोबत या संपूर्ण घटनेत बजरंग दल व विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांनी देखील सक्रिय सहभाग घेतला. गेले काही महिने हा विषय गावामध्ये चर्चेत होता. यापूर्वी त्या गावच्या ग्रामसभेत देखील याची चर्चा झाल्याचे समजते. या ठिकाणी त्या धर्मीयांमधील काहींना दृष्टांत झाला व त्यातून या धर्मस्थळाची निर्मिती झाल्याचेही बोलले जाते. याबाबत सुरू असलेल्या चर्चेनुसार या कथित दृष्टांतात त्यांच्या धर्मीयांमधील हे 6 जण Sindhudurg आत आले व तेथून 4 जणांचा येथे मृत्यू झाला, तर दोघे जण रत्नागिरीमध्ये गेले व त्या चारामधील हे या गावामध्ये या जागी आल्याचे दृष्टांतात दिसले व त्यानंतर या ठिकाणी या धार्मिक स्थळाची निर्मितीची सुरुवात झाली. मात्र ते अनधिकृत असलेले धार्मिक स्थळ हटवल्यानंतर याबाबत कणकवली पोलिसात रात्री उशिरापर्यंत कोणतीही नोंद नव्हती. परंतु या समाजाचे काही जण पोलीस स्टेशनला गेल्याचे समजते. खबरदारीच्या उपाययोजना म्हणून कणकवली पोलिसांनी घटनास्थळी भेट देत माहिती घेतली. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कणकवली शहरापासून काही अंतरावर असलेल्या व गावच्या मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या त्या गावातील वाडीमध्ये एका अन्यधर्मीयांचे धर्मस्थळ सुरू केले होते. गेल्या 3-4 वर्षामध्ये याची तात्पुरत्या स्वरूपात उभारणी केली होती. परंतु हे धर्मस्थळ ज्या जमीन मालकाच्या जमिनीत होते त्यांच्याकडून मात्र या सर्वांना परवानगी घेतलेली नव्हती, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यामुळे याबाबतची दबक्या आवाजात कुजबूज देखील सुरू होती. मात्र या संपूर्ण घटनेला वाचा फुटत नव्हती. अखेर नुकतीच याबाबत एक बैठक गावच्या मंदिरामध्ये घेण्यात आली व त्यानंतर संपूर्ण गावाने एकमताने गावामध्ये नव्याने निर्माण केले हे अन्य धर्मीयांचे धर्मस्थळ तेथून हटवण्याचा निर्णय घेतला व एकत्र येत रात्रीत हे सर्व हटवून या ठिकाणी हिंदू धर्मीयांच्या खुणा ठेवण्यात आल्या.
हे हटवलेले धर्मस्थळ कोणी निर्माण केले, त्यामागे कोण होते, ही जमीन ताब्यात घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता का, यासह असे अन्य प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. मात्र Sindhudurg जिल्ह्यात अशा प्रकारे खासगी जमिनीमध्ये उभारलेले अन्य धर्मियांचे धर्मस्थळ ग्रामस्थ व हिंदुत्ववादी संघटना एकत्र येत हटवण्याची बहुधा ही पहिलीच घटना असल्याचे या घटनेची चर्चा कणकवली तालुक्यात सुरू होत आहे. या संपूर्ण घटनेची लाईव्ह दृश्य कोकण नाऊच्या हाती आली असून कुणाही धर्मियांच्या भावना दुखावू नये याकरिता हे सर्व चित्रीकरण कोकण नाऊच्या दर्शकांना ब्लर करून दाखवण्यात येत आहे.
नाही नाही, हे त्यांचे काढतायत, त्यांचे काढू दे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.